नमस्कार, माझे नाव तेजम गजानन शेटके. माझ्या शाळेचे नाव Tatyasaheb Musale Vidyalaya Ichalkaranji. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. मी घेतलेल्या पुस्तकाचे नाव आहे विक्रमवेताळ व माझी गोष्ट आहे कलियुग. या या गोष्टीमध्ये कलियुगाचे संपूर्ण वर्णन केलेलं आहे. द्वापरयुग स स सपायला एक महिन्याचा अवधी राहिला होता व कलियुग सुरू व्हायला सुरू व्हायला आले होते. ब्रह्मा, विष्णू, महेश व धर्मराज हे चारही देव कलीकडे गेले आणि म्हणाले, एका महिन्यानंतर तुझं युग चालू होत आहे. तुझा तुझ्या युगात तुझा प्रभाव कसा असेल? तू कली स्मित करत म्हणाला, एका महिन्यानंतरच पाहायला. तेवढ्यात पृथ्वी लोकावर देवांनी एक दृश्य पाहिले. एक व्यापारी व गरीब ब्राह्मण यांच्यात संवाद चालू होता. हे धन तुझे आहे, नाही हे धन तुझे आहे, नाही हे धन तुझे आहे. अखेरीस ते ते दोघे एका सावकाराकडे गेले आणि म्हणाले, हे धन तुम्ही घ्या आणि एका महिन्या एका महिन्यासाठी तुमच्यावर ठेवून घ्या व एका महिन्यानंतर आम्ही याला घ्यायला येतो. बघता बघता एक महिना सरला व कलियुग सुरू झाले. सगळे सगळेजण आपल्या स्वार्थाच्या दृष्टीने विचार करू लागले. गरीब गरीब ब्राह्मण म्हणाला, हे धन तर माझंच आहे. व्यापारी व्यापारी विचार करत हे नाही, हे धन मलाच मिळायला पाहिजे. ते व्यापारीने ते धन एका जमिनीत पुरून ठेवले होते. ते जमिनीतून काढले गेले. त्याचे रूपांतर कोळसामध्ये झाले होते. स कली कली पान पान आणि एक दृश्य पाहिले देवतांनी. पानवाटेजवळ चार चोर बसले होते. ते त्या त्या चोरांना खूप भूक लागली होती. त्यातील दोन चोर नगरात मिठाई आणायला गेले व त्यांनी विचार केला की जर का आपण मिठाईत विष मिळवले तर तिने खाल्ली, त्या बाकीच्या दोन चोरांना दिले तर त्यांना धनाचा हिस्सा द्या, चोरीचा केलेला धनाचा हिस्सा द्यावा लागणार नाही. व त्यांनी तसंच केले. स्वतः पोटभर मिठाई खाल्ली व बाकीच्या उरलेल्या मिठाईत विष मिळवले. विष मिळवले ते विष मिळवलेली मिठाई त्यांना दिली. तिने खाल्ले व ती पानवट्याजवळ गार गार वा वारा वाहत होता. त्यांनी त्यांना झोप लागली. तिने गार झोपले गार झोपले. त्या बाकीच्या दोन चोरांच्या मनात विचार आला की या दोन चोरांना मारून टाकले तर आपल्याला धनाचा हिस्सा यांना द्यावा लागणार नाही. त्यांनी सूर्य काढले व त्यांना ठार केले. बा त्यांनी मिठाई नंतर खाल्ली, ते पण जाग्यावर झोपले. यात यातून आपल्याला असा बोध मिळतो की आपलाच आपलाच विचार केला नाही पाहिजे, दुसऱ्यांचाही विचार केला पाहिजे. धन्यवाद.